या तालुक्याचे श्रेय सम्राट आमदार फक्त करण्यामध्ये, श्रेय घेण्यामध्ये अतिशय पुढे आहेत.
शहरातल्या सगळ्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं रस्ते आणि नालीचं काम आमदार तुषार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या पाच वर्षापासून शहरामध्ये सुरू आहे.
ते नालीच का, रस्ते नालीच का, रोजगाराच्या इतर संधी का नाही आमच्या मित्रांना, आमच्या रोज आमच्या युवकांना?
एकदा रोड करायचा, पुन्हा नाली बांधकाम करायचं, एकदा रोड करायचा नंतर नळ लाईन करायचं, त्यासाठी रोड फोडायचा, पुन्हा तेच रोड बा बांधायचं, नालीवर नाली बांधकाम करायचं, एवढाच विकास झालेला आहे.
आज पंधरा वर्ष आमदार होत आहे तर हद्दवाढ होत नाही.
आमच्याकडं जे काही उमेदवार आहेत ते अगदी रस्त्यावर काम करणारे, चोवीस तास जनतेला उपलब्ध असणारे आहेत.
आज तुम्हाला मी सांगतो, वीसपैकी सोळा नगरसेवक, चौदा नगरसेवक हे माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते, घरातले, कुटुंबातले, रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत.
त्यांच्याकडं मटका किंग, सट्टा किंग, दारूबाज आणि रट्टेबाज लोक त्या भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार आहेत.
आमदार महोदयाची हॅट्रिक झालेली आहे, तीन व तिसरी टर्म आहे. नमुना नंबर आठला नावे का लावली नाहीत?
पण आमचं बहुमत नसल्यामुळं आणि सत्ताधारी आमदार असल्यामुळं या ठिकाणी अडीच वर्षाचा कोरोना काळ असल्यामुळं ते काम आम्ही करू शकलो नाही.
नगरपालिकेचा महासंग्राम या विशेष व्हिडिओमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. Bola Nanded आलंय आज मुखेड शहरामध्ये. इतर नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहेत, वेगवेगळे पक्ष आपले दावे करतायत, वेगवेगळे पक्ष इतर निवडणुकीला उभे टाकलेले आहेत. या तालुक्यामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये तेरा नगरसेवक हे बी जे पीचे निवडून आलते, पण थेट जनतेतून नग नगराध्यक्ष हे काँग्रेसचं निवडून आलं. आता बी जे पीला आपण विचारूयात की मागच्या वेळेस जे झालेली चूक आहे ते यावेळेस सुधारणार का?
शंभर टक्के ज्या थोड्या मतांना या ठिकाणी गेल्या वेळेस आमच्या अध्यक्षपदाच्या उमेदवाराचा पराभव झाला होता, तो पराभव आम्ही या ठिकाणी त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सज्ज झालेले आहेत.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होते का? मागच्या वेळेस तेरा नगरसेवक निवडून आलते, काय काय विकास कामं आपण केलेले?
बघा, मागच्या वेळेस जी काही थोडीफार चूक झाली होती ते ह्यावेळेस विकासाच्याच मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढून ही निवडणूक मोठ्या मताधिक्यानं आमचा अध्यक्ष निवडून येणार आहे, त्यात काही शंका नाही. आणि जो विकास या शहरामध्ये झाला आहे, मग ते विविध समाज मंदिरे असतील, शादीखाने असतील मुस्लिम बांधवासाठी, गोविंदराव राठोड सभागृह असेल, पाणी पुरवठ्याची आता जे काही हर घर नल योजना आहे त्रेसष्ट कोटी रुपयाची, उद्या आपली एकशे तेरा कोटी रुपयाची ड्रेजन लाईन अंडरग्राऊंडची योजना मंजूर झालेली आहे. आमदार साहेबांनी एवढा विकास केला की तुम्ही प्रत्येक शहरामध्ये फिरले, रस्ते नाले असतील ते चकाचक पूर्ण लाईटा असतील, मूलभूत सुविधा ज्या नागरिकांना हव्या आहेत ते पूर्ण शंभर टक्के विकास भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान आमदार साहेबांनी महायुतीच्या सरकारने केलेले आहे.
यांचं असं म्हणणं आहे की आमदार साहेबांनी विकास कामं केलेले आहेत आणि जनता त्यांच्या पाठीमागे शंभर टक्के उभं टाकेल. काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. या तालुक्याचे श्रेय सम्राट आमदार फक्त करण्यामध्ये, श्रेय घेण्यामध्ये अतिशय पुढे आहेत. त्यांनी विकास एवढा केलेला आहे की आज त्यांना फॉर्म भरण्याच्या अगोदर दहा दिवसापासून फॉर्म भरण्याच्या अगोदर एका नेता शेवटी शेवटी दोन दिवस मेहनत करतो, पण इथल्या श्रेय सम्राट आमदारांना मात्र फॉर्म भरण्याच्या अगोदर दहा दिवसापासून नाली नाली गली गली फिरावं लागतंय. आजही एका एका वार्डामध्ये चार चार राऊंड मारा एवढं कष्ट त्यांना करावं लागतंय. आणि विकासाचा शब्द जर घ्याल तुम्ही तर या ठिकाणी विकास अनेक पटीनं झालेला आहे. एकदा रोड करायचा, पुन्हा नाली बांधकाम करायचं, एकदा रोड करायचा नंतर नळ लाईन करायचं, त्यासाठी रोड फोडायचा, पुन्हा तेच रोड बा बांधायचं, नालीवर नाली बांधकाम करायचं, एवढाच विकास झालेला आहे. या मुखेडमध्ये व्यवसाय नाही, रोजगार नाही, म्हणून या शहरातले पंचवीस टक्के लोक पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी, हैदराबाद, निजामाबादसारख्या ठिकाणी कामाला जातात. हेच यांचा विकास आहे, हाच यांचा उद्योग आहे.
आपण पूर्ण वीस उमेदवार उभं टाकू शकले नाही काँग्रेस पक्षाचे. जे काही उमेदवार तुम्ही म्हणताय ते उभे टाकलेले आहेत, ते निवडून येण्याची शक्यता किती?
आमच्याकडं जे काही उमेदवार आहेत ते अगदी रस्त्यावर काम करणारे, चोवीस तास जनतेला उपलब्ध असणारे आहेत. उलट पक्षी वीस जरी उमेदवार असले त्यांच्याकडं मटका किंग, सट्टा किंग, दारूबाज आणि रट्टेबाज लोक त्या भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार आहेत. आणि आमच्याकडे जे उमेदवार आहेत चोवीस तास रस्त्याने फिरणारे, जनतेची सेवा करणारे, जरी चौदा उमेदवार असले तर आमचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येण्याच्या कंडिशनमध्ये आहेत, लोकांच्या सेवेत उपलब्ध आहेत. उलट पक्षी समोरच्या पार्टीकडे फक्त धनिक लोक एकत्र जमा करून त्यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे जो जनसेवा काम करतो ते निवडून येतो.
बीजेपीकडं तालुक्याला घेऊन, शहराला घेऊन कुठला रोड मॅप आहे, विकासाचे कोणते कामं राहिले जे पूर्ण करणार?
मुखेड शहरातले जे अनेक रस्ते, जे ज्या भागात रस्ते नव्हते ते रस्ते नव्याने रस्ते ते होऊ लागलेले आहेत. त्याचे अंदाजपत्रक वगैरे तयार केलेले आहेत आणि जिथं ऑलरेडी रस्ते होते ते रस्ते त्या होणाऱ्या नवीन रस्त्याला जोड रस्ते देऊन शहरातल्या सगळ्या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं रस्ते आणि नालीचं काम आमदार तुषार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या पाच वर्षापासून शहरामध्ये सुरू आहे. जरी आमचा नगराध्यक्ष जरी नसला, नगरसेवक असताना सुद्धा विद्यमान लोकप्रतिनिधींनी कुठलाच भेदभाव न करता शहराच्या विकासासाठी त्यांनी हा निधी उपलब्ध करून देऊन विकास कामाला गती दिलेली आहे.
आता जे स्नेही या ठिकाणी आरोप केले, बघा, एकूण वीस वार्डात दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार ज्या काँग्रेस पक्षाला मिळून एवढी मोठी शोकांतिका ह्या जिल्ह्यामध्ये मुखेड तालुक्याची काँग्रेसची झालेली आहे. एकंदरीत बघितलं, ह्यांनी सांगितले सगळे हे धंदेवाले ते धंदेवाले. आज तुम्हाला मी सांगतो, वीसपैकी सोळा नगरसेवक, चौदा नगरसेवक हे माझ्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते, घरातले, कुटुंबातले, रस्त्यावरचे कार्यकर्ते आहेत. तुम्ही आजही बघू शकता, ज्यांना वीस नगरसेवक देता आला ना, एवढी मोठी शोकांतिका ह्या काँग्रेस पक्षाची झालेली आहे. आता कुठंतरी कुठंतरी संपल्या जमा असलेली काँग्रेस नगराध्यक्षपदात आमच्यासारख्या बंधूला देऊन कुठेतरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे, पण तो सपशेल प्रयत्न अपयशी ठरेल. कारण मुखेडची जनता हे विकासाच्या बाजूने आहे, विकासाला मत देणार आहे. या ठिकाणचा नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून येणार, त्यात शंका नाही.
आणि आमदार साहेब मंत्री होण्याचं स्वप्न बघतायत, ते पूर्ण होईल का?
शंभर टक्के. बघा, तिसऱ्या टर्मला निवडून आलेले हे विद्यमान आमदार आहेत. हे असे सगळे हे बांडगुळे, हे जे काही विरोधक आहेत, हे सगळे एकत्र येऊन या ठिकाणी विधानसभेला रोखण्याचा प्रयत्न केला होता. पण मायबाप जनतेने विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी निवडणूक लढवली, विकासाच्या मुद्द्यावर मतदान देऊन तिसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. आणि ह्या नगरपालिका झाल्या झाल्या पुढच्या टर्ममध्ये आमचे आमदार साहेब नामदार झाल्याशिवाय राहणार नाही, त्या शंका नाही.
तर या ठिकाणी
आपल्या आपल्याच उमेदवारीला पक्षाने काहीतरी करून आपल्याला उमे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली असं यांचा थेट आरोप आहे.
हो, हे खरं आहे की आता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या का मित्रांनी सांगितलं की आम्हाला वीस नगरसेवक मिळू शकले नाहीत, पण काँग्रेस पार्टी ही सर्वांना सोबत घेऊन लढणारी पार्टी आहे. आम्ही शरद पवार राष्ट्रवादी पक्षाला आणि शिवसेना उबाठाला आम्ही या ठिकाणी सहा जागा सोडलेल्या होत्या. त्या दोन्ही पक्षांना त्या दोन्ही पक्षांना भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेनं हायजॅक करून त्यांना काढून घेतलं, त्यामुळं त्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत.
त्यांना सुद्धा उमेदवारी मिळाली नाही.
पण उलट पक्षी भारतीय जनता पार्टीनं आपल्या मित्रपक्षाला साथ सोडून दिल्यामुळं आज त्यांच्यासमोर सत्तेतला मित्रपक्षच एक त्यांना शड्डू ठोकून त्यांच्या विरोधात उभा आहे. याच्यावरून कळून जाते की तुम्ही मित्रपक्षांना किती न्याय देता आणि किती नाही. उलट पक्षी आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या सामान्य कार्यकर्त्याला, रस्त्यावर फिरणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे काँग्रेस पक्षाच्या वतीनं. अशा प्रकारे सगळं जर बघायला गेलं तर उमेदवार आमच्याकडं बावन्न कशीचे उमेदवार आहेत, खणखणते नाणे आहेत, त्यांच्याकडं सट सगळे वेगवेगळ्या दोन नंबर धंद्याच्या कार्यकर्त्यांना घेऊन उमेदवारी देण्याची त्यांच्यावर वेळ आलेली आहे.
भारतीय जनता पार्टीनं आपल्याला युतीत सोबत घेतलं नाही, आपण वेगळं लढतायत आणि महायुतीत राज्यामध्ये आपण एकत्र आहेत. इथं आपली तयारी कशी आहे?
राज्यामध्ये या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत बरेच ठिकाणी होत आहेत आणि या ठिकाणी देखील मैत्रीपूर्ण आम्ही लढत करण्याचा प्रयत्न करत आहोत. पण मैत्रीपूर्ण लढत करत असताना या ठिकाणी कुठेतरी दंडशाही होते की काय, कारण या ठिकाणी निवडणूकच होणे अशा पद्धतीचा भाजपचा घाट होता आणि सर्वांना सामावून घ्यावं अशी त्यांची भूमिका बिलकुल नव्हती. म्हणून या ठिकाणी आम्हाला अलग लढण्याचा या ठिकाणी पर्याय निवडा लावला आणि त्या त्या पद्धतीने आम्ही अलग पद्धतीने या ठिकाणी शिवसेना स्वबळावर या ठिकाणी लढवत आहे.
शिवसेना स्वबळावर लढून फायदा काँग्रेसचा करणार आहे का?
नाही, काँग्रेसचा तर बिलकुल फायदा होणार नाही, कारण या ठिकाणी शिवसेनेची ताकद मजबूत आहे आणि माजी नगराध्यक्ष बा बाबूसावकारजी देबडवार हे देखील आमच्या शिवसेनेमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळं आज आमची या मुख्य शहरामध्ये एक बुलंद तोफ म्हणून अतुल सावकारजी देबडवार यांचा आवाज बुलंद आवाज आणि एक सर्वसामान्य सामान्य जनतेचा आवाज म्हणून निश्चितपणे धडकणार आहे आणि या ठिकाणी भगवा मुखेडच्या नगरपालिका फडकविल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
त्या देबडवार सावकार पहिले नगराध्यक्ष म्हणून निवडून आलते, आता तुम्ही म्हणतायत भगवा फडकवणार, त्यांनी पहिलं तिरंगा फडकवलेला आहे काँग्रेसचा झेंडा सकत.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुख्य उद्देश असा आहे की नगराध्यक्ष माननीय बाबूसावकारजी देबडवार हे नगराध्यक्ष म्हणून ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस त्यांच्या वरिष्ठांनी साथ सोडली, पण मी एक अपक्ष नगरसेवक त्यांना खंबीरपणे त्यांच्या पाठीशी राहिलो आणि आम्ही पाच वर्ष चांगल्या पद्धतीने विकास करण्याचा प्रयत्न केला, पण आमचं बहुमत नसल्यामुळं आणि सत्ताधारी आमदार असल्यामुळं या ठिकाणी अडीच वर्षाचा कोरोना काळ असल्यामुळे ते काम आम्ही करू शकलो नाही. पण येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खातं असल्यामुळे आम्ही ते खंबीरपणे या ठिकाणी शिवसेना लढून पूर्णच्या पूर्ण जागा आम्ही ताकदीनिशी आणू आणि नगराध्यक्षसुद्धा शिवसेनेचाच आणू.
सुरुवातीला आपण म्हणलं की इथं कुठंतरी दांडुकशाही वापरली जाते. जरी निवडून आला शिवसेनेचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक तरी काम करता येणार आहे का तालुक्यात?
शंभर टक्के काम करणार आहे, कारण आम्हाला एक वरिष्ठ पातळीवर श्रीकांतजी शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व आज आम्हा मुख्य शहराला लाभ लाभलेलं आहे. कारण या ठिकाणी मुख्य जिल्ह्याला आमच्या हेमंत भाऊ सरकार एक कॅबिनेट मंत्री दर्जाचा मंत्री आम्हाला मिळालेला आहे. कारण पूर्वी जर पाहिलं तर या ठिकाणी आमच्याला कॅबिनेट मंत्री दर्जाचा आम्हाला मंत्री मुख्य नांदेड जिल्हा लाभला नव्हता. आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये चार चार शिवसेनेचे आमदार असल्यामुळं आम्हाला निश्चितपणे ते साशंकता आहे की वरिष्ठ लेवलवर देखील मुख्य शहराला आम्हाला भक्कमपणे पाठिंबा मिळेल. आज या ठिकाणी हद्दवाढीचा प्रस्ताव बरेच दिवसानंतर कालावधीनंतर पेंडिंग आहे, पण तो हद्दवाढीचा प्रस्ताव सन्माननीय महोदयांनी आज पंधरा वर्ष आमदार होत आहे तर हद्दवाढ होत नाही, पण सन्माननीय त्या ठिकाणी सुभाषरावजी साबणे साहेबांनी देगलूर आणि बिलोलिकीची हद्दवाढ केलेली आहे. सगळ्यात दुसरा महत्त्वाचा म्हणजे अंडरग्राऊंड ड्रेनेजची सिस्टीम जर विचार केला तर आजही जी आरची कॉपीज मी तुम्हाला देऊ शकतो की अंडरग्राऊंड ड्रेनेजची सुविधा देगलूरला पण झालेली आहे, बिलोलीला पण झालेली आहे. मुख्य शहरामध्ये आज काय इतके वर्ष झाली पण या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेजची सिस्टम झालेली नाही, किंवा या ठिकाणी आजही लहान लेकराला खेळण्यासाठी ग्राउंड असेल किंवा बगीचा असेल हे कुठल्याही पद्धतीचं नाही. आजही मुख्य शहराला पाच दिवसाला एकदा पाणी येतं, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. या ठिकाणी जलसिंचनच्या जलजीवन मिशन अंतर्गत कामे खूप मोठ्या प्रमाणात खोळंबली आहेत, कारण दिल्लीपासून गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता असताना आणि काल परवाचे चार वर्ष प्रशासक असताना देखील सन्माननीय महोदयांना या ठिकाणी कामे करता आली नाहीत, ही सगळ्यात मोठी त्यांची शोकांतिका म्हणायला हरकत नाही.
आपण अपक्ष म्हणून नगरसेवकाला उभं टाकलं, हे सगळे राजकीय पक्षांचा आपण ऐकलं. अपक्ष म्हणून आपल्याला काय वाटते, सध्याची परिस्थितीत मुखेड शहराचे काय प्रश्न आहेत?
मुखेड शहराचे सर्वात म्हटलं तर बघा एवढे मोठे प्रश्न आहेत. भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो की काँग्रेस असो, या तिघांनीही सुद्धा या शहराचा विकास केलेला नाही. कारण मुखेड शहरामध्ये रोजगारीचा मोठा प्रॉब्लेम आहे. शेतकऱ्यांना मार्केट कमिटीमध्ये बसायला जागा आहे का या सत्ताधाऱ्यांना जाऊन विचारा. कारण शिवसेना आणि काँग्रेस, काँग्रेस ही मागील पाच वर्षामध्ये रा- सत्तेत होती, शिवसेना आणि भाजप हे दोन्हीही सत्तेमध्ये आहेत. राज्यामध्ये रोजगारीचा मोठा प्रॉब्लेम आहे, रोजगार अजून झालेला नाही. जिल्हा परिषदच्या ग्राउंडचा विषय आहे, अतिक्रमणाचा विषय आहे, ते झालेला नाही. बसस्थानकाचा विषय आहे सोयीसुविधेचा, ते अजून झालेला नाही. महिलांना शौचालय नाही. या पा नऊ वर्षामध्ये अनेक वर्षाची सत्ता नगरपालिकेवर असताना एक साधं महिलांना शौचालय उभार उभारता आलं नाही. अभ्यासिके अभ्यासिकेचं उद्घाटनसुद्धा आम्ही आंदोलन करून त्यां त्यांच्याकडून करून घ्यावं लागलं. अभ्यासिका बांधली पण त्याच्यामध्ये सुद्धा मोठा भ्रष्टाचार करण्यात आलेला आहे. अनेक भ्रष्टाचार करून आणि या आमचे मित्र म्हणालेत की रस्ते झाले, नाली झाले, आम्ही मान्य करता यांची गोष्ट की रस्ते नाली झाले, पण रस्ते नालीच का, रस्ते नालीच का? रोजगाराच्या इतर संधी का नाही आमच्या मित्रांना, आमच्या रोज आमच्या युवकांना का बाहेर जावं लागते आमच्या मित्रांना? आणि दुसरा एक विषय आहे यांच्याकडे की फुलेनगरचा एक आमच्या एका व्हिडिओमध्ये काल ऐकलेला आहे मी आमदार महोदयाकडून की फुलेनगरचे नावं मी आता नमुना नंबर आठला लावून घेतो, असे मतदान द्या, तसे मतदान द्या, आम्हाला मतदान द्या, आमची सत्ता आणा. अहो आत्ताच कमीत कमी प्रत्येक गा गल्लीमध्ये गेल्या तर नवीन रस्ते केलेले उकरून टाकलेले आहेत त्यांनी, पाणी पाण्याची लाईन टाकायचं आहे म्हणून. आता हे पाण्याची लाईन टाकायची झाली की अजून रस्ते उघडणार आहेत निवडणूक झाल्यावर, की आता ड्रेनेज लाईन टाकायची आहे म्हणून. आता हे नागरिकांनी काय रस्त्यात गड्ड्यात पडूनच मरावं असं काय आहे का मला सांगा. आणि दुसरा ह्याच्या अगोदर जे म्हणलेलं आहे की नमुना नंबर आठला जर लावायचा असेल तर यांनी अगोदर का लावले नाहीत? दहा वर्षे आज त्यांनी आमच्या सत्तेमध्ये आहेत. आमदार महोदयाची हॅट्रिक झालेली आहे, तीन व तिसरी टर्म आहे, दोन टर्म त्यांनी नमुना नंबर आठला गोरगरिबांच्या फुलेनगरचे मत नमुना नंबर आठला नावे का लावली नाहीत, हा एक विषय त्या ठिकाणी येतो. कारण मोठ्या गोरगरिबांचा विषय तो सुद्धा आहे. आणि आमचे मित्रांनी म्हणलेलं आहे की रस्ते नाली रस्ते नालीचा विकास करून चालणार नाही. या ठिकाणी महिलांना सुरक्षा महत्त्वाची आहे. मुखेडमध्ये लहान मुलीवर अत्याचार झाला, नांदेडमध्ये शिक्षकांनी मुलीलावर अत्याचार केला, मालेगावमध्ये लहान मुलीवर अत्याचार झाला. हे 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 आहे का? महिलांना तुम्ही दीड हजार देण्यापेक्षा, ठराविक रक्कम देण्यापेक्षा महिलांना सक्षम सुरक्षा द्यावी अशी मी शासनाला विनंती करतो आणि युवकांना रोजगार द्यावं असं मला वाटतं. आणि बाकी मिले हम मिले सूर मेरा तुम्हारा अशी गोष्ट आहे सर्व पक्षांची. या ठिकाणी विकासाला महत्त्व नाही, पैसा आणि सत्ता, सत्ता आणि पैसा असा खेळ चालू आहे, बाकी काहीच नाही यांचं.
बाळा, तू शहरातच आहे, शहरातले काय मुद्दे आहे सगळे राजकीय पक्षांना तू ऐकतोय, तुझं व्यक्तिगत काय मत आहे की शहरामध्ये आणखीन काय काय गोष्टी राहिलेत ते करावं लागणार आहे?
आपल्या शहरामध्ये प्रथमतः म्हणलं तर जे महिलांवर अत्याचार होतात, अनेक गोष्टी आहेत जे करायला पाहिजे. पाण्याची सुविधा बरोबर नाही, आपल्या वॉटरचं जे फिल्टर होते ते कोणी बघलं का? तिथे जाऊन फिल्टर होते का? त्याच्यामध्ये अनेक जीव पडत आहेत. कधी बघलं का तिथं कर्मचाऱ्याने बघलं का? आपण ते सुधारला पाहिजे. रस्त्यांवर जे ट्रॅफिक जास्त होतो ते पहिलं बघलं पाहिजे. माणसांचे जे चालणे आहेत, वागणे आहेत, दारूबंदी, नशाबंदी असे अनेक प्रकारचे आहेत. जे काही माणसं गुटखे खाऊन रस्त्यावर थुंकतात, असे खूप प्रकार आहेत जे नगरपालिकेकडून होतात, ते आपण केले पाहिजे. आणि खरं सांगायचं गेलं तर हे एक नगरपालिकेकडून आपल्याला असं पाहिजे की नगरसेवक हा घरोघर जाऊन विचारला पाहिजे की तुमची काय समस्या आहे. की आपण नगर आपण नगरसेवककडू किंवा आपण नगराध्यक्ष जे आहेत प्रमुख पाहुणे ते त्यांच्याकडे आपण जाऊन विचारलं नाही पाहिजे की नगरसेवक आपल्या घरला आलं पाहिजे की तुमची काय समस्या आहे. हे एक मोठा प्रश्न आहे.
मुलाचं म्हणणं आहे की नगरसेवक त्यांच्या घरापर्यंत आलं पाहिजे. दादा, त्याचं जे म्हणणं आहे ते कितपत बरोबर आहे? नगरसेवक असं असलं पाहिजे का?
शंभर टक्के खरा आहे. तो जो म्हणजे मुलगा बोलला तो शंभर टक्के खरा आहे. आपण नांदेडचं उदाहरण पाहू शकता, बालाजी कल्याणकर नगरसेवकच होते आणि ते आमदार झाले. आणि आता तुषार राठोड साहेब आता विरोधी म्हणजे काँग्रेस पक्षातील एका नेत्यांनी बोललं की बा म्हणजे दहा दिवस अगोदर त्यांना गल्ली गल्ली फिरावं लागलं. आमदार डॉक्टर तुषार राठोड साहेब हे गल्ली गल्ली का फिरले? प्रत्येक डोरला गेले, प्रत्येकाची समस्या जाणून घेतली, अडचणी काय आहेत, नेमकं म्हणजे त्रास काय आहे, अडचणी काय आहेत, ह्या सगळ्या जाणून घेतल्या आणि ते आता सर्व सोडायला तयार आहेत. म्हणजे ह्याचा मला सांगायचं एकच आहे की नगरसेवक जसा घरी जाऊन विचारतो, पण इथे आमदार जाऊन विचारत आहेत, ही शोकांतिका नाही, चांगली गोष्ट आहे. मला हे सांगायचं आहे.
बघा, नाही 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 इकडे ऐका, नाही नाही त्याच्या
आमदारला काय विचारावं वाटायलंय आज आमदारांना का यांचे जे काही नगरसेवक होते हे अगदी निकम्मे निघाले म्हणून स्वतः आमदाराला आज दारादारापर्यंत जावं लागाले, त्यामुळं हे व्हायलंय.
ऐका साहेब, प्रसा पाच वर्षापासून या शहरावर प्रशासक आहे, कुठलेही नगरसेवक उपलब्ध नाही. शहरातल्या नगरपालिकेतल्या कर्मचाऱ्याची, मतदाराची गैरसोय होऊ नये, काय प्रश्न त्याचे प्रलंबित असतील तर ते थेट सोडता यावे ह्याची विचारपूस करून सहानुभूतीपूर्वक आमदार साहेबांनी प्रत्येक नागरिकाला, मतदाराला जाऊन त्यांची सुखदुःख जाणून घेतलेले आहेत. विरोधकांना एवढंच एवढंच विरोधकांना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही सगळे जरी एक झालो तरी ही निवडणूक जिंकू शकत नाही. केवळ त्यांना मदत करण्यासाठी ह्यांनी त्यांच्या मदतीला जाऊन भारतीय जनता पार्टीच्या विकासाला रोखण्याचा प्रयत्न करायलेत, पण सर्वसामान्य जनता ह्यांचा डाव हात पाडेल आणि भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष आणि सर्व पॅनल या ठिकाणी बहुमताने निवडून यायल्याशिवाय राहणार नाही.
निवडून येता म्हणायलेत, काय परिस्थिती?
तुम्हाला बऱ्याच आमच्या मित्रांनी काय काय बोललंय मी ऐकत होतो.
हा जो इलेक्शन आहे विकासाच्या मुद्द्यावर लढल्या चाललंय आणि ज्या काही नगरसेवकाबाबतीत तक्रारी झाले, मी गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेचा सदस्य म्हणून काम करत होतो आणि ज्या भागामध्ये करत होतो ते भाग अतिशिक्षित भाग नव्हता, मजूर वर्गांचा भाग आहे. आज माझ्या भागामध्ये तुम्ही कुठेही जा, तुम्हाला एक इंच जरी रस्ता नसलेला जर भाग असेल तर विरोधकांना त्याचं उत्तर द्यावं लागेल आणि त्या भागामध्ये वीज, पाणी, रस्ते याची व्यवस्था करूनच मतं मागण्यासाठी आम्ही इथं आलो आहे. आणि जे जमिनीचे वरचे आमदार आहेत तेच मतदारापर्यंत पोहोचतात असं माझं विरोधकांना म्हणणं आहे. तुमच्यासारखं व्ही आय पी आमदार आम्ही बघितले नाही आणि हा जो आमदार आहे हार्ट टू हार्ट आहे. सगळ्या गोरगरीब माणसाला विचारून त्यांच्या समस्या जाणून घेऊन आणि त्याच्यानंतर उमेदवारी डिक्लेअर केलेला हे मरा महाराष्ट्रातला एकमेव आमदार आहे. वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचं बहुमतानं निवडून येईल असं मी जबाबदारीनं इथं सांगतो.
आपण हे सगळं सांगितलं, माझा एकच प्रश्न आपल्याला आहे की सर्वात जास्त जर ट्रॅव्हल्स कुठून निघतायत नांदेड जिल्ह्यात तर आपल्या तालुक्यातून निघतायत.
हा सांगा सांगा. हो हो
लोक जर सर्वात जास्त आपल्या व्यवसायासाठी म्हणजे नोकरीसाठी कुठून जर जात आहेत तर आपल्या तालुक्यातून जात आहेत.
हो.
रोजगार निर्मितीवर आमदार साहेबांनी काय केलं?
येणाऱ्या काळामध्ये
येणाऱ्या काळामध्ये नाही काय केले ते सांगा.
येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या काळामध्ये.
मुखेडचा शांघाय झाला त्यांच्या सांगण्याप्रमाणे
येणाऱ्या काळामध्ये सांगू नका, तुम्ही दहा वर्षात काय केलंय ते सांगा.
काय केलं, हे एवढा विकास झाला,
येणाऱ्या काळात मलाही मोठं आमदार केलं तर मी बी मोठं मोठं बांधू शकतो.
एवढा विकास झालाय
येणाऱ्या काळात नाही, तुम्ही आता काय केलंय ते सांगा सर्वात महत्त्वाचं.
यांनी मित्रांनी सांगितल्याप्रमाणे जर
आणि आमच्या आमच्या मित्रांना सांगितल्याप्रमाणे सहाशे रुटी, आम्हाला तर आकडा माहीत नव्हता, सहाशे कोटी रुपये खर्च केले म्हणालेत. आज मुखेड आज मुखेड शहर जर स्मार्ट सिटी असलं पाहिजे, हाँगकाँग सारखी सिटी असली पाहिजे, सहाशे कोटी जर खर्च केले असले तर एवढे पैसे गेले कुठं हे आमच्या मित्रांना सांगाव.
शांघाय झाला असतं, एवढ्या पैशामध्ये मुखेडचं शांघाय झाला असता.
आज मला सांगा, दूषित पाणी पुरवठा, दूषित पाणी पुरवठा, अनियमित पाणी पुरवठा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर उपजिल्हा रुग्णालयाचं नाव घेतले, एक साधी पा तापीचे तापीचं औषध मिळणार, एक गोळी मिळणार, ॲम्ब्युलन्स नाही.
लघवीला जागा नाही, एक बाथरूम नाही, जगा नाही, डॉक्टर नाही.
आमच्या मित्रांनी ॲम्ब्युलन्स लावली त्या ठिकाणी, रुग्णवाहिकेला या नगरसेवकांनी. अशी मोठी शोकांतिका आहे. आणि एक डॉक्टर तुम्ही आज पंचनामा करा, आज पाच तरी डॉक्टर गैरहजर असल्याशिवाय राहणार नाही, नाहीतर या सर्वांसमोर माफी मागतो मी.
आणि एक दावा आहे साहेब, यांनी जे काही उमेदवार दिलेत त्या उमेदवारांना चॅलेंज आहे की समोरचे उमेदवारांनी यांनी एकदा एका व्यासपीठावर येऊन उत्तरं द्यावेत.
एवढी भयंकर परिस्थिती आहे उपजिल्हा रुग्णालयात.
मग उमेदवार असतील किंवा उमेदवाराचे प्रतिनिधी असतील, कुणीही समोरासमोर बोलावं. फक्त सयाजीराव उमेदवार आहेत यांचे, एकच माणूस हुकुमशहासारखं काम चाललंय, तसं ओपन चॅलेंज आहे. आणि जर एवढा पैसा जर वापरला असता, महाराष्ट्र शासनाचा पैसा आहे, जो काही पैसा यांनी सांगत आहेत आमदार निधी नाही, महाराष्ट्र शासनाचा रेग्युलर विकासात आज लाईट बंद आहेत मुखेड शहरातले, मुखेडमध्ये एक मुतारी नाही, मुखेडमध्ये एक सुलभ शौचालय नाही, बस काहीच नाही, शिल्लक काहीच ठेवलेलं नाही.
ऐका.
हा.
असले पाहिजे.
आम्ही पक्ष मित्र पक्षाला सोडलंय, आम्ही मित्र पक्षांना सोडलंय, त्या मित्र पक्षांना आम्ही जागा सोडले.
ऐका ऐका ऐका, ज्या
तुम्ही मित्र पक्षाला वाऱ्यावर सोडल्यामुळे मित्र पक्ष विरोधात उभे आहेत.
ज्या काँग्रेसला उमेदवार मिळाले नाहीत त्या काँग्रेसने आत्मचिंतन केलं पाहिजे. सत्ताधारी पक्षाला बोलण्यापेक्षा त्याने
एक मिनिट ऐका, आमचे नगर अध्यक्षाचं जे उमेदवार आहे ते स्टेजवर जाऊन लोकांमध्ये मतं मागत आहेत. तुमचा उमेदवार स्टेजवर आणून दाखवा, तेव्हा तुम्हाला आम्ही सांगता की तुमचा उमेदवार घरात आहे की बाहेर आहे.
सामान्य सामान्य नागरिकांचे यांचे सगळ्यांचे काय ना काय आपले हे दावे आहेत. सामान्य म्हणून आपलं काय विजन आहे की मुखेड शहरामध्ये कुठले विषय राहिले, कुठले विषय झाले पाहिजे?
मी सर्वप्रथम सांगू इच्छितो की मी ग्रामीण भागात जरून येत असलो तरी मी दररोज शहराशी कनेक्ट टाकतो, दररोज शहरामध्ये असतो. आमच्या सहकारी मित्रांना सांगितलं की दवाखान्यासाठी हे झालं ते झालं, परंतु आजही तुम्ही जरी बघित आज जर तुम्ही प्रत्यक्षामध्ये बघितलो तर या शहराचे असेल किंवा ग्रामीण भागाचे असेल, सगळ्यात जास्त जर जवळीकतेचं नातं असेल तर दवाखाना आहे. तिथं आमच्या मित्रांना म्हणल्याप्रमाणे नव्वद टक्के डॉक्टर गैरहजर असतात. माझ्या आमदार साहेबांना एक विनंती आहे की स्वतः तुम्ही आमदार आहात आणि डॉक्टर आहात, त्या निमित्तानं सर्वात अगोदर जर काय सुधारायचा प्रयत्न असेल तर तुम्ही दवाखाना सुधारला पाहिजे. त्यानंतर जर आरोग्याची सुविधा असेल तर शहरात जे घाण आहे, अस्वच्छ आहे शहर, ते सर्वप्रथम स्वच्छ झालं पाहिजे. आम्ही अनेक वृत्तपत्रमाध्यमातून बघतो किंवा बातम्यामधून बघतो की शहरामध्ये म मला वाटतं महिन्याकाठी दहा लाख रुपये काहीतरी टेंडरसाठी जातात, परंतु आम्ही शहरात कुठे फिरत असताना घाण वगैरे दिसते, जे नागरिकाची आरोग्याची आहे त्या गोष्टी सुधारलं पाहिजे. आणि ही तर निवडणूक टफ होणार आहे. आता आम्ही इथं नगरपालिकेत नसल्यामुळं शहरात अंतर्गत काय कोण येईल हे आम्ही निश्चितही सांगू शकत नसलो तर येणाऱ्या काळामध्ये जे घाणीचं साम्राज्य होतं ते मागल्याच नगरपालिकेचं किंवा प्रशासक असतील, नगरसेवक असतील, ते त्यांचंच श्रेय आहे. आणि दवाखान्याचं म्हणलं तर ते आमदार साहेबाचं श्रेय आहे. आणि आमच्या एका मित्राने सांगितल्याप्रमाणे जर रस्ते झालेत, आज रस्ता होतो उद्या पाईपलाईनसाठी खोलला जातो, पुन्हा तोच रस्ता बनवला जातो. ते आणि आणि मेन म्हणजे तुम्ही आमच्या मित्रांना विचारल्याप्रमाणे जवळपास तीस ते पस्तीस ट्रॅव्हल्स आमच्या मुखेडमधून पुणे मुंबई शहरासाठी नागरिक जातात.
त्या मित्राला एक माहित नाही,
त्यासाठी एक एम I D सीची व्यवस्था तर केली. मागच्या विधानसभेला एम I D सीचा मुद्दा एवढा गाजला की आम्हाला वाटलं आता विधानसभा झाल्यानंतर आम्हाला नोकऱ्या लागतील. त्यामुळं एम I D सीचा प्रश्न असेल तो कायमस्वरूपी सोडावा, तो निवडणुकीपुरता राहू नये अशी आमची इच्छा आहे.
एम I M I D सीचा प्रश्न खूप महत्वाचा आहे.
मित्राला माझं म्हणणं,
मी पण सांगितलं, लोकांनी पण सांगितलं की इथले लोक
मुखेड तालुका हा डोंगराळ भाग असल्या कारणाने आजपर्यंत या ठिकाणी उद्योग उभारण्यासाठी किंवा उद्योग आणण्यासाठी ह्या ठिकाणी शासनाकडं विद्यमान आमदार महोदयांनी प्रस्ताव टाकलेला आहे. तो प्रस्ताव आत्ताच या ठिकाणी मंजूरही झालेला आहे. भविष्य काळात येणाऱ्या काळामध्ये इथं मोठे एम I D C मोठे उद्योगधंदे उभारले जातील जे बेरोजगारीचा प्रश्न आहे तो कायमचा मिटला जाईल, त्यात शंका नाही. पण आता ह्या मित्रांनी सांगितलं की रस्ते बनतात आणि खोदतात. पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. जर पाईपलाईन करायची असेल तर काय घराहून करतील काय? नाली रस्त्यातूनच घ्यावं लागेल अंडरग्राऊंडमधून. त्यामुळं पाईपलाईन हे त्रेसष्ट कोटी रुपयाची जलजीवनची या ठिकाणी शहरात सगळ्यात मोठी योजनेचं काम चालू आहे. त्यामुळं माझ्या मित्राला एकच सांगणं आहे की जसा रस्ता महत्त्वाचा आहे तसा पाणीही महत्त्वाचा आहे. जर जनतेला आपण पाणी देऊ शकलो नाही तर मग द्यायचं तरी काय? तीन दिवसाला पाणी शहरामध्ये सुरळीत चालू आहे.
पाणी किती दिवसाला येते?
पाणी पाच सहा दिवसाला पाणी येते आणि पाणी हे घाण पाणी येते, पाणी हे घाण. आणि आमचे मित्र नागनाथ भाऊनी म्हणले की मुस्लिम समाजाला शादीखाना हे फक्त नावाला दिले. आमचेच एक मित्र बीजेपी मध्ये गेलेत, अदनान पाशा, ते त्यांनी अशी जबान दिली की शादी खाना करेंगे जब अदनान पाशे की शादी वहां पर होगी. शादी खाना फक्त नावाला आहे. आणि आमचे काका नासर पठाण यांनी म्हणले की मुस्लिम समाजाला हे केले ते केले, मुस्लिम समाजाला ईदगाला आम्ही पॉवर ब्लॉक करून देतो म्हणले आमदार साहेब. हे तीन वर्ष झाले आम्ही हार टाकला, ते झालं नाही. दुसरी गोष्ट कब्रिस्तान देतो म्हणले, ते झालं नाही. आणि नगराध्यक्ष जे बीजेपीचं आहे त्याचे कार्य आम्हाला एक बी दाखवा, शिवसेनेचं जे आहे त्याचे कार्य दाखवा, कार्य नगराध्यक्षाचे कार्य जे आता थांबलेत त्याचे कार्य दाखवा आम्हाला. आणि जे न काँग्रेसचं जे थांबलं त्याचे चाळीस वर्षाचे कार्य बघा.
हे कोणाला कोणाला जर ऑब्जेक्शन असेल, आमदार साहेबांनी जे काही मुस्लिम समाज असेल किंवा इतर समाजातले जे काही कामं असतील तर जवळपास चाळीस कामे त्यांनी या शहरामध्ये उभं केली. त्याच्यातले कामे तीन प्रगतीपथावर आहेत आणि बजेट आल्यानंतर ते कामे होतील, त्याच्यावर काही नाराजी व्यक्त करायचं नाही.
दहा वर्ष.
मला असं वाटते की या भाजपवाल्यांना नगरपालिकाच बिनविरोध द्यावं की काय आहे की एवढं विकास या लोकांनी केलेला आहे. आणि विषय आहे फक्त नालीचा आणि रोडचा नाही आहे. जे काही नगरपालिकेत जनकल्याणकारी जे योजना आहेत या लोकांनी आतापर्यंत का- यो- योजना कोणती राबवलेल्या आहेत या विषयावर त्यांना बोलायला हवा ना. त्यांना फक्त नाली आणि रोडवर विकास होऊ शकते का? रोजगारचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, अंगणवाडीचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, हे प्रश्न कोणी सोडणार? फक्त नाली रोड झालं म्हणजे काय विकास झालं का?
पचहत्तर टक्के पानी वाये में जा रहा, पचहत्तर टक्के पानी वाये में जा रहा. पानी नल को तीन टाइम आ रहा, दो दिन को तीन दिन को आता पानी. पानी कैसा नहीं आता? पचहत्तर टक्के पानी जा रहा वाये में, इसको कंट्रोल करो ना.
सगळ्या राजकीय पक्षांचे हेवे दावे खूप मोठे आहेत, पण इथल्या युवकांना रोजगार मिळेल का? इथल्या युवकांना आपली जीवन, आपली आयुष्य बरोबर करण्यासाठी संधी मिळेल का? एम I D सीचा मुद्दा इथं खूप महत्त्वाचा आहे. हे महा हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे की इथली जनता कोणाला मत देईल आणि कोणाला आपला नगराध्यक्ष निवडून येईल. खूप खूप धन्यवाद.